नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रांजणगाव महागणपती देवस्थानची पासष्ट एकर जमीन सातबाऱ्यावरून गायब. अष्टविनायकांपैकी महागणपती रांजणगाव देवस्थानच्या नावावर ढोकसांगवी, तालुका शिरूर येथील तब्बल पासष्ट एकर जमीन होती. मात्र ही जमीन सातबारा उतार्यावरून गायब झाल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. याबाबत निवृत्त लष्करी अधिकारी शिवाजी असवले यांनी राज्यपालांकडे तक्रार दाखल केली असून आता या प्रकरणी प्रशासन हलले आहे. या संदर्भात तहसीलदारांनी मंडलाधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून अहवाल तयार केला असून तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठविण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही जमीन वतन रजिस्टरमध्ये देवस्थानच्या नावे असतानाही नंतरच्या नोंदींमध्ये ती खासगी व्यक्तींच्या नावे दाखल झाल्याचे समोर आले आहे. मात्र या सर्व नोंदी पोकळीस्त असल्याचा उल्लेख तक्रारीत करण्यात आला आहे. निवृत्त लष्करी अधिकारी शिवाजी असवले यांनी मे दोन हजार चोवीसमध्ये जिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच थेट राज्यपालांकडे तक्रार केली होती. तब्बल वर्षभर पाठपुरावा करूनही दाद न मिळाल्याने त्यांनी राज्यपालांकडे धाव घेतली. त्यानंतर राज्यपाल कार्यालयाने शिरूर तहसीलला कार्यवाहीचे आदेश दिले. ढोकसांगवी येथील जुने सर्वे क्रमांक चौपन्नशे पंचावन्न व छप्पन्न अंतर्गत अनेक गट क्रमांकाची जमीन वतन रजिस्टरनुसार रांजणगाव देवस्थानच्या नावावर नोंदलेली होती. मात्र एकोणीसशे सत्तावीस नंतर झालेल्या कढईपत्रक व सातबारा नोंदींमध्ये ती देवस्थानकडून हटवून खासगी नावाने इनाम वर्ग एक म्हणून दाखल करण्यात आली. या बदलाची कोणतीही अधिकृत नोंद, दान खरेदीखत शासन आदेश किंवा परवानगीपत्र नसल्याने नोंदी पोकळीस्त ठरत असल्याचे असवले यांनी नमूद केले आहे. सद्यस्थितीत देवस्थानच्या नावावरील पासष्ट एकर जमीन मालकी हक्कातून बाहेर गेली असून ती पुन्हा देवस्थानकडे वर्ग व्हावी यासाठी कायदेशीर लढा सुरू असल्याची माहिती असवले यांचे वकील ॲड. हर्षल गोसावी यांनी दिली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.